मी सतरा बाऱ्या तेवढंच तेवढंच बोलू बोलून थकलोय मी लेकरांच्या तोंडाकडं. बाबा जाऊ दे, कशाला त्यांची हाल आपल्या दोघाच्या भांडणात कुठं तर हे सगळं थांबावं म्हणून तुला मी सतरा वेळेस तर म्हटलं असेल ये घरला ये घरला. हां, आणि तिथं मी तिकडं येतो म्हटल्याच्या नंतर उलट मला म्हणती मी तिथं नाही, माझ्या मावशीच्या घरी आहे. मला माहीत आहे की कुठं आहे, म्हणजे मुद्दा मावशीच्या घरी आहे मी आणि तिथं येऊ नको. म्हणजे हे कारण कशामुळं, हे ह्या काय जे काय खोट्या बातमी कशामुळं की न येण्यामुळंच ना का. खा तू खा, मामाला देते नारळ, हां दे. हे जे काही कारण आहेत ना तुमचे, हे फक्त आणि फक्त न येण्यासाठी, बाकी काय नाही. आमच्या मुहूर्ताची तुम्हाला लईच काळजी लागली. मुहूर्त कधीचा, तारीख कोणती, शुभ मुहूर्ताचा वेळ. तो थांब थांब थांब, ती चालली ग, पुढं चालली, कितीकडे जाते? नको नको, दे की याला जा. ह्यांचा टायमिंग कितीचा, तुमच्या लग्नाचा शुभ मुहूर्त कोणता, या गोष्टीची यांनाच लई काळजी पडली. पण सांगूच की आमचा ठरलेला शुभ मुहूर्त, दिनांक, वार, वेळ सगळं सांगू आम्ही. चॉकलेट ये, हा ये, ये काढ. आमचं जे काही ठरल ते आम्ही सांगूच की, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. इथं या, इकडून ये की मग इकडून घेतो. इथं बस ग, असं बस. मांडीवरनं उतरत नाही, नुसता जीव खाऊन सोडायली पोरगी. कामाच्या वेळेस सुद्धा राडा करते. मला घेऊन ब बस म्हणते. बसल्याच्या नंतर काय आपलं काय अंबानीची अवलाद आहे का हो? आयतं मिळायला काम तर करावंच लागल. आणि मध्येच ह्या लोकांनी अजून डोकं उठवलंय. मला माहित आहे तू काय तिथं तरी काय निवांत बसून असेल काय, कामाला जात असशील तू, म्हणून तर येईना. तुला इथं नको वाटतंय करायचं.
बाळा, लेकरं आहेत बारकी आमच्या इकडली, त्यांच्यासोबत खेळते ती थोडंफार. आमच्या शुभ मुहूर्ताची काळजी करू नका, आमच्या सांगू आम्ही बरोबर काय शुभ मुहूर्त निघेल त्याचा. मला एवढं समजून आलंय की तुमच्या मनात पाठवायचं नाही, यायचं नाही, त्यामुळं तुम्हाला एवढं पुढचं बोल येतोय की शुभ मुहूर्त काढा आणि हे काढा आणि कितीचा ठरला ते ते आहे. आमचं शुभ जरी झालं त्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे ना, पण नाही नाही नाही, आमच्या शुभाचा तुम्हाला लाभ भेटतोय का नुकसान होतोय ते तुम्हाला समजलच आणि मी समजवणारच, तुम्हाला कळलंच की हळूहळू, सोडणार नाही एकाला पण. बाळा, कामधंद्याच्या दिवसात तुम्ही असं केलंय, गेला तो, गेला ग त्याच्या मम्मीकडे चाललं. काय पडलं? खा चॉकलेट खा. नको नको, चावतंय ते पोरग, चावतंय ते, उठ, चावतंय नको, जा बर. एवढं जे काही नुकसान होतंय ना याची तुम्हाला भरपाई करावीच लागणार आणि करणार पण तुम्ही भरपाई, हे एवढं गॅरंटी आहे मला. पूर्ण वाटोळं करून सोडलं तुम्ही, आमच्या आयुष्याची वाट लावून टाकली. देव तुमच्या आयुष्याची वाट लावून. काय काय होणार, काय होऊन होऊन होणार काय, दूर होऊ आम्ही, दुसरं काही तर होणार नाही ना. आता जशी राहायला लागली पोरांचं काय ते तर मोठे झाले त्यांना समजते, त्रिशाच राहिली ना आता जसं राहते, नंतर तसं प तसेच दिवस काढू आम्ही, ढकलू ढकलू ढकलू. हळूहळू लेकराला पण विसर पडत असतोय आईचा, सवय लागून जाते. पण एक हाल होऊ नये त्यांचे पण, आमचे पण, आमच्यामुळं लेकरांचे पण, हेच आमची अपेक्षा असते ना, बाकी काय नाही. म्हणूनच आम्ही य य य म्हणून रट लावलाय, पण तुम्हाला यायचं नाही म्हणून तर समोरून विचारताय मुहूर्त कितीचा काढला, वार काय ठरला, दिनांक काय ठरली. तुम्हाला नारळ फोडायचा आहे काय आमच्या शुभ मुहूर्तावर येऊन?
पण तुमचं नारळ आम्ही कधी फोडू हे तुम्हाला कळणार पण नाही. खूप काय आहे आमच्याकडं, पण आम्ही बोलून दाखवत नाही. आणि ते बोलून दाखवल्याच्या नंतर तुमचे कान फाटल्याशिवाय राहणार नाही. हं, खा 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 नारळ खाती खा. मला दे की नारळ, मला दे की, मला नाही का, मला दे की नारळ, मला दे की. ए इकडे ये, इकडे ये. इकडे ये. मला देती नारळ, देती. मम्मीची गरज आहे तुला? नाही. एवढ्याशा एवढ्याशा लेकरांचा तळतळाट घेताय तुम्ही शिकवणारे लोक. मेन तुमच्याकडं चुकी आहे त्या शिक तुम्ही जर तिला चार शब्द सांगून समजावून नीट आणून त्याच दिवशी सोडले असते तर एवढं झालंच नसतं. मेन तुमच्या मनातच होता की आम्ही लांब लांब व्हावं. दुसरं तर काय होणार नाही, तेच होणार आहे की. हो बापडीचं आता जे होईल ते बघता येईल. आमचं मनातून जर तुम्ही उतरले ना परत कधी जागा भेटणार नाही. एकदा मनातून उतरलेलं वस्तू असो किंवा कोणतं माणूस असो परत बसत नसतं. होईल ते होईल, त्याला काय एवढं, जे होईल ते होईल आणि बघता येईल. आणि बघू पण आता काय होतंय बघू, काढूच की शुभ मुहूर्त आता, चालतंय की. बाकी काय दुसरं तर होणार नाही.